bailgada sharyat आणि गोळीबार. सध्या बारामतीतल्या निंबूत इथलं एक प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. गोळीबाराचं मुख्य कारण आहे ते म्हणजे बैल खरेदी विक्री. Sundar नावाच्या बैलावरून रंजीत निंबाळकर आणि Gautam Kakade यांच्यामध्ये झालेला वाद आणि परिणामी रंजीत निंबाळकर यांना आपला गमवावा लागलेला जीव. एकूणच संपूर्ण घटनाक्रम बैलगाडा क्षेत्राला काळीमा फासणार आहे. रंजीत निंबाळकर यांचा झालेला खून ही बैलगाडा क्षेत्रासाठी दुर्दैवी घटना आहे. bailgada sharyat आणि रंजीत निंबाळकर यांच्या हत्येमागचा संपूर्ण इतिहास आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी आशिष. सुरुवातीला आपण रंजीत निंबाळकर सर हे कोण होते हे पाहू. रंजीत निंबाळकर हे फलटण परिसरात सर या नावाने परिचित होते. ते फलटण येथे ज्ञानज्योती करिअर अकॅडमी चालवत होते. या अकॅडमीमध्ये पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण दिलं जात होतं. गेल्या 1.5-2 वर्षात ते बैलगाडा शर्यतींमध्ये उतरले होते. Sundar आणि Sarja नावाच्या बैलांमुळे ते शर्यत क्षेत्रामध्ये नावारूपाला आले होते. Sundar नावाचा बैल रंजीत निंबाळकर सरांनी 21,11,000 रुपयांना माळशिरस येथून खरेदी केला होता. कमी कालावधीत सुंदरने अनेक मैदान गाजवून बैलगाडा क्षेत्रात स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं होतं. महाराष्ट्रातील अनेक नामांकित बैलांच्या यादीत सुंदरला मानाचं स्थान होतं. याच Sundar बैलाचा व्यवहार रंजीत निंबाळकर सरांनी बारामतीच्या nimbooth येथील Gautam Kakade यांच्यासोबत केला होता. काकडे घराणं राजकारणातील आणि समाजकारणातील एक प्रतिष्ठित घराणं. याच काकडे घराण्याने एकेकाळी शरद पवारांना देखील विरोध केला होता. रंजीत निंबाळकर आणि Gautam Kakade यांच्यामध्ये Sundar बैलाचा व्यवहार झाला होता आणि म्हणूनच 27 जूनला रंजीत निंबाळकर हे सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांच्या निवासस्थानी गेले होते. त्यावेळेस रंजीत निंबाळकर आणि Gautam Kakade यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि वाद शिगेला पोहोचला. या वादाचं रूपांतर भांडणात होऊन Gautam Kakade यांचा भाऊ गौरव काकडे याने गोळीबार केला. या गोळीबारात रंजीत निंबाळकर सरांच्या डोक्याला गोळी लागली. त्यांना पुण्याला उपचारासाठी हलवण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. रंजीत निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यावेळेस त्यांच्या नातलगांसह हजारो समर्थकांची वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर गर्दी पाहायला भेटली. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन गौतम शहाजी काकडे, गौरव शहाजी काकडे आणि इतर 4 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. Sundar बैल मूळ मालकाला परत मिळावा अशी मागणी निंबाळकर सरांच्या समर्थकांकडून केली जात आहे. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.